नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा विषय मुळव्याध. माणसाचा सगळ्यात वीक पॉईंट मुळव्याध. सरासरी आपल्या महाराष्ट्रातली सर्व जुनी लोकं ही घरचंच खात होती. परगावाला जातानाच घरची भाकरी बांधून घेऊन जायची. पण जसं सर्वसाधारण 1995 ते 2000च्या आसपास ढाबा संस्कृती चालू झाली आणि हे घरचं जेवण न्यायचं लोकं बंद झाली आणि हळूहळू त्या ढाब्यावर जेवायला चालू केली. इतकी प्रथा वाढली की लोकं घरचं जेवण असूनसुद्धा तिथं जाऊन जेवायचं. परत आता ही चायनीजवाले आलेत, त्यांनी तर वाटच लावून टाकल्या. सगळ्यात मूळ कारण आहे ही ढाबा संस्कृती आणि हे चायनीज जे आपण खातो ना, मुळव्याधला सगळ्यात जास्त तेच आवडतं. तर कसं आहे मित्रांनो, त्या चायनीजमधला अजिनोमोटो किंवा ढाब्यावरले ते अतिशय मसालेदार पदार्थ याच्यामुळे आपल्या शरीरातली उष्णता वाढते. किंवा ड्रिंक घेणे आणि जेवणे, जेवताना ऑर्डर तेज दे बाबा, ते किती तिखट दिला आहे ह्यांना दारूच्या नशेत किती आपण तिखट खाल्लं हेच माहीत नसतं. त्याला सकाळी कळतं आपण काय तिखट खाल्लंय. ज्यावेळी त्रास चालू व्हायला होतो त्यावेळी त्याच्या लक्षात येतं आपण काय केलं होती. आणि एक बऱ्याचशा गोष्टी आहेत ह्या मुळव्याधाला, फक्त खाणं पिणंच नाही. आजकालचे ज्या कोचिंगच्या खुर्च्या आहेत, ऑफिस असू दे किंवा तुमच्या घरचा सोफा सेट असू दे, गाड्यांच्या सीटा असू द्या, ह्यात जे फोमचा वापर करतात त्यानं उष्णता जास्त होते. माझ्या मते सरासरी 40% जे ड्रायव्हर लोक आहेत त्यांना मुळव्याधाचा त्रास आहे. का तर त्या सीटवर बसणं एक आणि रोज बाहेर जेवणं दोन. आता इतकी ड्रायव्हर लोक कंटाळून गेल्यात की घरचं जेवण न्यायलेत, बनवून खायलेत.
मुळव्याधाचा त्रास झाल्यामुळे. तर आपण ही कोचिंग जी आहे, सीटा वगैरे ह्या शक्यतो आपण लाकडी खुर्चीचा वापर करावा, लाकडी स्टूलचा वापर करावा, म्हणजे उष्णता शोषली जाते त्यातली आपल्या शरीरातली. आधी बघा, प्रत्येक ऑफिसमध्ये लाकडी खुर्च्या, टेबल आणि लाकडी स्टूल असायचे. आता तसं नाही, नुसतं हायपाय, लोक हायपाय करून घ्यायल्यात आणि मागं हायपाय होऊन बसले, हे त्यांच्या लक्षात येणं झालं. तर शक्यतो हे टाळा तुम्ही. कोचिंगच्या गाद्या म्हणजे फोमच्या गाद्या, गाडीचे सीट आहेत, तर टाळा तुम्ही. कोचिंगच्या गाद्या म्हणजे फोमच्या गाद्या, गाडीचे सीट आहेत, अगदी अगदी क्वालिटी बाद, अजिबात मऊसूद लागतं ते, त्याला काय होत नाही, इतकं भारी लागतं, अजिबात टोचत नाही. तर सुरुवातीचे लोकं काय करायचे पूर्वीच्या काळात, घोंगडं किंवा गोनपाट, कात्याचं पोतं ह्याचा वापर करायचे बसायला. घोंगडं तर इतकं मस्त आहे मुळव्याधला, तुम्ही सिटीत जरी राहत असला तरी एक घोंगडं तुम्ही घरात पाळाच, सांभाळा ते. कात्याचं पोतं असू दे, झोपायला ऊब देतो घोंगडंसुद्धा. उन्हाळ्यात तुम्हाला ऊन लागणार नाही किंवा उकडणार नाही, पावसाळ्यात थंड वाजणार नाही. एक नंबर आहे, घोंगड्याचा वापर तुम्ही जरूर करा. तर ह्या सगळ्या गोष्टी जर बघितलं तर या मुळव्याधाला एक नंबर होण्यासाठी काम करतात. तर शक्यतो ह्या गोष्टी टाळा. पण समजा तर मुळव्याध झालायच तर काय करायचं, ते कमी कसं करायचं? माझ्याकडे एक वनस्पती आहे, त्याला पांढरा शिसव म्हणतात, तुम्हाला दाखवतो. ही जी आहे हा पांढरा शिसव आहे. तर मित्रांनो, तुम्ही रोजच्या जेवणात मुळव्याचा त्रास चालू झाला असं वाटलं तर रोजच्या जेवणात ही कच्चं खाल्ला तर चांगलं लागतं, किंवा ही जी भाजी बनवून खाल्लात शेंगदाण्याचं कूट घालून तरी पण चांगलं लागतं. हे कंटिन्यू 8 दिवस जर तुम्ही खाल्लात तर तुमचा मुळव्याध अगदी शांत होऊन जाईल, अजिबात त्रास होणार नाही. मग मुळव्याध झाल्यावरच खायला पाहिजे असं काय आहे का? नाही. आधीमध्ये ह्याला पावसाळ्यात ज्यावेळा फुटवा फुटतो त्यावेळेला तुम्ही ह्या पांढऱ्या शिसवाचं तुम्ही पाला, कवळा पाला जरूर खावा. आता हे मिळते कुठं? सर्वसाधारण 2000 ते 2005च्या वेळेला जिल्हा परिषदेच्या शाळेंच्या म्हणजे ग्राउंडवर झाडं लावायला शासनानं ही झाडं दिली होती, रोप वृक्ष लागवडीसाठी दिली होती. तिथेही भरपूर प्रमाणात हे झालं आहे आता. किंवा मेन हायवेपासून एखाद्या गावात रस्ता जात असला तर त्या साईडला सुद्धा आहे. कुठंही तुम्हाला हे दिसून येईल, फक्त लक्ष द्यावं लागेल. ही वनस्पती भरपूर ठिकाणी मिळते. सरासरी आठवड्यातनं कुठं काय गेला काय नाही समजा आज आपल्याला भाजीला, तर ह्याचा कवळा पाला काढा, भाजी करून खावा. आधीमध्ये आधीमध्ये जर तुम्ही खात गेला तर तुम्हाला मुळव्याचा त्रास जाणवणारच नाही. शक्यतो मुळव्याध होऊ नये म्हणून प्रयत्न करा आणि जर झालाच तर ह्या पाल्याचा वापर करा. अगदी शांत आहे हा पाला, थंड आहे. ह्या झाडाचे ओळख म्हणजे कशी असते, ह्याची साल पांढरी येते. झाड भरपूर मोठंही होतं, खुरटं झुडपं पण राहतात, बारीक मोठे कसे असतात झाडं. जवळजवळ आता इथं झाड आहे, जवळजवळ 20 फुटाचं झाड मोठं आहे. आता बघितलं तर मागं काय 20 फुटाचं झाड मोठं आहे, त्याचा पाला काढता येत नाही, पण त्याचे फांद्यासुद्धा खाली येतात, त्याचा पाला तुम्ही काढा, कवळा कवळा काढा. जर निबार पाला घेतला जरा चोचकाट लागतात. कवळा पाला हा शिजायला खायला किंवा असं योग्य लागतो, मऊसूद लागतो. तर ह्या पाल्याचा वापर तुम्ही मुळव्याधासाठी जरूर वापर करा आणि मुळव्याधापासून सुटका करून घ्या. आणि तेलकट तिखट आंबट खाऊ नका, जरा ताक दूध असली शांत गुणधर्माचं अन्न खायला शिका. बुद्धी तेज राहील, रखरखपणा होणार नाही. मित्रांनो, मुळव्याधापासून सुटका करून घ्या आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आणि माझ्या मी शेतकरी चॅनलला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो.